आपले भारतीय सण असतात ना मंडळी, हे आम्हाला बरंच काही शिकवतात, आमच्या आयुष्यामध्ये आम्हाला प्रेरणा देतात. आता हेच पहा ना, आज गोकुळाष्टमी आणि आज संपूर्ण भारतभर दहीहंडीचा उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा होतो. आणि या दहीहंडीच्या उत्सवामध्ये आपल्याला बघायला मिळतं की हंडी फोडण्यासाठी कुठे 4 थर आहेत, कुठे 6, कुठे 8, कुठे 9 थर आहेत. आणि हे थर लावताना आपण पाहतो की हंडी फोडण्यासाठी जो वर चाललेला आहे त्याला आधार देऊन वर चढवलं जातं आणि समजा वरून एखादा खाली पडला तर त्याला झेलण्यासाठी खाली तयारही असतात. मग तसंच आपण जर केलं की एखादा आपल्या मार्गामध्ये प्रगती करतो तर प्रगतीच्या मार्गामध्ये जो पुढे चाललेला आहे त्याला आपण सर्वांनी मिळून आधार द्यायचा. आणि समजा प्रगतीचा मार्ग चालता चालता एखादा जर खाली येऊ लागला तर आपण सर्वांनी त्याला झेलण्याचा प्रयत्न करायचा.